नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करतो आहोत. उपोद्घात. श्री राम समर्थ. श्री गुरु भक्तिपरायण रा रा भास्कर अनंत लिमये यांनी लिहिलेले हे चरित्र वाचून त्याबद्दल चार ओळी लिहिण्यास मला फार आनंद वाटतो. श्री ब्रह्मानंद महाराज हे अलीकडच्या काळातील थोर ब्रह्मज्ञानी पुरुष होऊन गेले. महाराष्ट्राशी त्यांचा निकट संबंध आला तरी त्यांचे कार्यक्षेत्र उत्तर कर्नाटकात व्यापल्याने इकडच्या लोकांना त्यांच्या थोरपणाची व समाजसेवेची असावी तितकी कल्पना नाही. त्यांनी देह ठेवून पन्नास वर्षे होऊन गेली. मराठीतच काय, पण कानडीमध्ये देखील सर्व बाजूंनी संपन्न असे त्यांचे चरित्र हवे होते. सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने मराठीत असे चरित्र प्रसिद्ध होत आहे, याबद्दल श्री लिमये यांना श्री ब्रह्मानंद भक्त खात्रीने धन्यवाद देतील. श्री ब्रह्मानंद महाराजांचा थोरपणा कशात साठवलेला होता याचा विचार केला तर पुढील तीन गोष्टी मनापुढे उभ्या राहतात. एक म्हणजे परस्त्री, पैसा आणि मान या तिन्हीबद्दल कमालीची अलिप्तता. दोन, श्री सद्गुरू वचनावर विलक्षण विश्वास. आणि तीन, श्री रामनामाचा अखंड अभ्यास. त्यांच्या विरक्तपणाबद्दल सांगावे तितके थोडेच आहे. परिचित स्त्रिया, मुले व मोठी माणसे या सर्वांबरोबर त्यांचे वागणे नेहमी मोकळेपणाचे व आपलेपणाचे असे. तरी पण त्यांनी स्त्रियांना आपल्या पायाला देखील स्पर्श करू दिला नाही. मी आजन्म ब्रह्मचारी आहे. स्त्रीला स्पर्श करणे म्हणजे आश्रमधर्माचा भंग करणे होय. म्हणून तुम्ही माय बहिणींनी कोणी मला स्पर्श करू नका असे ते बजावीत. त्यातून कोणी एखादी दीड बाई नमस्काराला पुढे गेली तर कानडीमध्ये शेलक्या शिव्या देत व तिला हाकलून लावीत. पैशाच्या बाबतीत त्यांची वृत्ती फारच निस्पृह होती. बेलघडी येथील श्रीराम मंदिर त्यांना फार आवडे, तरी पण तेथील इनामदारांनी एकदा पैशाच्या बाबतीत थोडासा उर्मटपणा दाखवल्याबरोबर श्री ब्रह्मानंद महाराजांनी तात्काळ तेथून प्रयाण केले. पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी रदबदली केल्यावर बऱ्याच काळाने ते पुन्हा तेथे आले. लौकिक आणि मानसन्मान याविषयी देखील ते मोठ्या कटाक्षाने सांभाळून वागत. श्री गोंदवल्यास असताना कोणी नमस्कार करू लागला तर उग्रपणे त्याचा निषेध करीत आणि व्यंकटापूर किंवा वेलधडी येथे देखील लोक आले असता, अरे देवाच्या पाया पडा, मी साधू का आहे, नमस्काराचा अधिकार फक्त श्री महाराजांचा आहे असे वारंवार सांगत. त्यांच्या त्यागवृत्तीचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. पण हा त्याग अट्टहासाने किंवा मोठा वेदांत विचार करून त्यांनी केलेला नव्हता. श्री महाराजांवर म्हणजे श्री सद्गुरूंवर त्यांचे इतके विलक्षण प्रेम होते आणि त्यांच्या वचनावर त्यांचा इतका बेहद्द विश्वास होता की सद्गुरूंसाठी त्यांनी सर्वस्व देण्यास मागे पुढे पाहिले नाही. मोठ्या कष्टाने मिळवलेली आपली सगळी विद्या त्यांनी गुरुचरणी वाहून टाकली.
श्री व्यंकटपूरला एवढे प्रचंड मंदिर बांधले खरे, पण तेथे प्रत्येक बाजूला श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रसन्न असे खोदून ठेवले आहे. श्री भाऊसाहेब केतकरांनी त्यांना एकदा प्रश्न केला की अहो, तुम्ही खरे मोठे आहात, मग लोकांनी तुम्हाला मोठं म्हटलं तरी तुम्ही असं टाळता का? श्री ब्रह्मानंद महाराजांनी उत्तर दिले की भाऊसाहेब, तुम्हाला माहिती नाही, मी मोठा नाही. श्री महाराजांनी मला मोठं म्हटलं म्हणून लोक मला मोठा म्हणतात. श्री महाराज म्हणतील ते घडून येतं. आपण करू म्हटल्याने काही होत नाही. श्री महाराज मला बुवा म्हणजे साधू म्हणतात म्हणून लोक मला साधू समजतात, अशी त्यांची सद्गुरू वचनावर निष्ठा होती. अनुग्रह देताना अगदी सामान्य माणसाला श्री ब्रह्मचैतन्य महाराज जो त्रयोदशाक्षरी मंत्र देत तोच मंत्र त्यांनी ब्रह्मानंदांना दिला होता. पण एकदा मंत्र मिळाल्यानंतर त्यापरते जगात सत्य नाही अशी घट्ट धारणा करून त्यांनी त्या मंत्राचा मोठा चिकाटीने जप केला. एकोणीसशे सोळा साली श्री भैयासाहेब मोडक बेलधडीस रामनवमीच्या उत्सवासाठी गेले होते. अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी त्यांच्या मनात असा विचार आला की खरे म्हणजे आपण ह्यांना म्हणजे श्री ब्रह्मानंदांना श्री महाराजांकडे आणले, ते मात्र तयार झाले, आत्मज्ञानी बनले आणि आपण होतो तसेच राहिलो. या विचाराने त्यांना उदास करून टाकले. तिन्ही सांजेची वेळ झाल्यामुळे अंधार पडू लागला होता. इतक्यात त्यांच्या खोलीत श्री ब्रह्मानंद आले आणि चल काढ चंची असे बोलले. पाच मिनिटापूर्वी भैयासाहेबांनी आपली चंची कोनाड्यात ठेवली होती. ती काही केल्या अंधारात सापडेना. तेवढ्यात कोणीतरी कंदील आणला तर समोरच चंची सापडली. तेव्हा श्री ब्रह्मानंद बोलले, हे बघ असे आहे, आपले आपल्याजवळच असते पण अंधारात सापडत नाही. गुरुकृपेचा दिवा आला की ते चटकन सापडते. माझे यात काहीच नाही. त्या दिवशी आपण श्री रामनामाचा अभ्यास कसा मनापासून केला, जाता येता आपल्याला नामाचा ध्यास कसा लागला आणि मग नामाशिवाय दुसरे काही कसे सुचेनासे झाले व अशी अवस्था झाल्यावर श्री महाराजांनी कशी कृपा करून आत्मज्योती दाखवली याचे सविस्तर वर्णन त्यांनी केले. ज्या हिरिरीने त्यांनी पूर्वायुष्यात शास्त्राचा अभ्यास केला त्याच हिरिरीने त्यांनी नामाचा अभ्यास केला. ही आपण शिकण्यासारखी गोष्ट आहे. श्री ब्रह्मानंद महाराज पूर्णत्वाला पोचलेले ब्रह्मज्ञानी पुरुष होते. सद्गुरूवरील एका अभंगात ते म्हणतात, गुरुराव माझे रामची केवळ वासनेचे मूळ दूर केले. याचा स्पष्ट अर्थ असा की श्री महाराजांच्या कृपेने ते पूर्ण निर्वासन बनले आणि त्यामुळे त्यांना आत्मसाक्षात्कार घडला. ब्रह्मज्ञानी पुरुषाच्या चरित्रात साधनकालातील अनुसंधानाचा अभ्यास जसा अत्यंत महत्त्वाचा असतो तसंच त्याने ज्ञानोत्तर केलेला लोकसंग्रह देखील फार अभ्यासनीय असतो. श्री ब्रह्मानंद महाराजांनी अक्षरशः हजारो लोक भगवंताच्या नामाला लावले, म्हणजेच त्यांना आत्मज्ञानाच्या मार्गावर नेऊन सोडले. सत्पुरुषाचे चरित्र लिहिण्यास आध्यात्मिक तयारी लागते ती श्री लिमये यांच्यापाशी आहे असे म्हणावयास हरकत नाही.
नामामध्ये राहून जो सद्गुरूवर प्रेम करील त्यालाच त्याच्या चरित्राचे मर्म ध्यानात येईल. श्री ब्रह्मानंद महाराजांच्या जीवनक्रमात ज्ञान आणि भक्ती याचा फारच सुरेख संगम दृष्टीस पडतो. बहुधा विद्येने संपन्न असलेली माणसे अध्यात्म साधनेसाठी आपल्या विद्येचा त्याग करण्यास तयार होत नाहीत. तो करण्याचे जबर सामर्थ्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी दाखवले. उपनिषदादी शास्त्रात वर्णन केलेल्या अवस्था केवळ पुराण प्रवचनाकरता नसून स्वतः अनुभवण्यासाठी आहेत ही दृष्टी आल्याबरोबर त्यांनी आपले जीवन श्री रामनामाला वाहून टाकले. भगवंताच्या नामाचा अखंड सहवास घडल्याने त्यांची योग्यता इतकी वाढली की ते आपल्या गुरु समान झाले. त्यांचे चरित्र वाचून व त्यांचे मनन करून आपण देखील नामाचा सहवास ठेवण्याचा अभ्यास केला तर त्यांना आलेले अनुभव आपल्याला देखील येतील, यात कोणीही शंका घेण्याचे कारण नाही. त्या थोर पुरुषाच्या चरणी माझे शतशः प्रमाण असोत. के व्ही बेलसरे, मालाड, दोन बारा एकोणीसशे अडुसष्ट. मंगलचरण. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. श्री ब्रह्मानंद सद्गुरवे नमः. कोणताही ग्रंथ लिहायचा झाल्यास प्रथम मंगलाचरण करावे असा शास्त्राचा नियम आहे की नाही हे जरी मला माहीत नसले तरी तसा प्रघात मात्र आहे. श्री समर्थ रामदास स्वामींनी, श्री ज्ञानेश्वर माऊलींनी, श्री एकनाथ महाराजांनी आपापल्या ग्रंथाचे आरंभी मंगलाचरण केले आहे. कवी कुलगुरू कालिदासनेही मंगलाचरण केले आहे. आपल्या आराध्य देवतेचा उल्लेख त्यात यावयास जरी पाहिजे असला तरी आरंभी श्री गजाननाचे स्तवन, नंतर श्री सरस्वतीचे स्तवन व मग आराध्य दैवत असा तो क्रम येतो. त्याचप्रमाणे आरंभी यथानुक्रमाने उल्लेख केला आहे. श्री गजाननाचे स्तवन एवढ्यासाठी की जो बुद्धिदाता असून सर्व सिद्धी फलदाता आहे, जो विघ्नहर्ता आहे, जो चौदा विद्यांचा स्वामी आहे, सर्व विद्येची खाण आहे, त्याने प्रस्तुत चरित्र लेखनाचे कामी मला बुद्धी द्यावी, सिद्धी द्यावी, सर्व विघ्नांचे हरण करावे म्हणून माझा त्याला साष्टांग नमस्कार असो. कारण श्री गजाननाचे स्मरण करून त्यास नमस्कार करून आरंभलेले कोणतेही कार्य निर्विघ्नपणे सिद्धीस जाते असा अनुभव आहे. श्री सरस्वती वंदन एवढ्यासाठी की ते वेदांची जननी आहे, शब्द ब्रह्माचे ती मूळ आहे, ती वाणीची देवता आहे, शब्दांचे अंकुर उत्पन्न करणारी तीच आहे व अपरंपार वाणी बोलवणारीही तीच आहे. अशा शारदेने प्रस्तुत चरित्र लेखनाचे कामी अर्थपूर्ण असे रसाळ शब्द मला सुचवावे व आरंभलेल्या कार्यात कसलीही उणीव भासू देऊ नये म्हणून मी तिला साष्टांग प्रणिपात करतो. प्रभू रामचंद्रास वंदन एवढ्यासाठी की त्याच्याच भक्तीने ओतप्रोत भरलेल्या एका अधिकारी पुरुषाचे, श्री रामभक्तीचा पुसट का होईना, अंतरी ओलावा असलेल्या माझ्यासारख्या साध्या भक्ताकडून लिहिल्या जाणाऱ्या चरित्र लेखनाचे कामी कृपादृष्टीने पाहून सर्वतोपरी मला सहाय्य करावे म्हणत मी श्री रामप्रभूसही साष्टांग नमस्कार करतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजास वंदन एवढ्यासाठी की जे सद्गुरुनाथ जन्म आणि मृत्यू दोहोंचाही नाश करण्यास समर्थ होते, जे दीनांचे परम कनवाळू व कोमल अंतर्करणाचे होते, जे अमर्याद होते, जे प्रत्यक्ष मारुतीचा अवतार होते, ज्यांना चरित्रनायक प्रत्यक्ष रामरूप समजत होते, जे चरित्रनायकाचे उद्धारकर्ते होते, त्यांनी चरित्रलेखनाच्या कामी लेखकास आशीर्वाद देऊन त्याच्याकडून चरित्रलेखनाचे काम पूर्ण करून घ्यावे म्हणून मी त्यांना साष्टांग नमस्कार करतो. सद्गुरूची थोरवी अवर्णनीय आहे. श्रुतीने देखील या बाबतीत हात टेकले आहेत. एखादा ओढा अगर नदी गंगेला मिळेपर्यंत तो वा ती ओढा वा नदीच असते, पण गंगेस मिळताच ती गंगारूप होते. तसंच कोणीही मनुष्य सद्गुरू शरण जाऊन त्याचा दास बनेपर्यंत साधा मनुष्य असतो व नंतर तो सद्गुरू रूपच बनतो. परिसाचा लोहा स्पर्श होताच त्याचे सोने बनते, पण त्या सोन्याच्या अंगी सोन्यास स्पर्श करून त्याचे पुन्हा सोने बनवण्याची पात्रता येत नाही, म्हणजे परीस आपला गुण त्यास देत नाही. सद्गुरूंनी शिष्याला हाती धरले की त्याला ते गुरु बनवतात व अनेकांना उपदेश करण्याची त्याच्या अंगी पात्रता येते, म्हणजेच ते आपला गुण त्याला देतात. सद्गुरूच्या सहवासाने परमदुर्लभ असे जे परब्रह्म त्याचा लाभ सुलभपणे होऊ शकतो. जे परब्रह्म दिव्याच्या साहाय्याने दिसत नाही, चंद्र सूर्यांना देखील दाखवता येत नाही, अग्नीलाही दाखवता येत नाही, इतकेच काय पण ज्ञान प्रकट करणाऱ्या वेदालाही दाखवता आले नाही, असे ते परब्रह्म सद्गुरूच्या सहवासाने स्वानुभवानेच प्राप्त होते. माया सर्वगामी खरी, पण तिच्याने सुद्धा परब्रह्माची ओळख सांगवत नाही, कारण परब्रह्म मायातीत आहे. सद्गुरू मात्र परब्रह्माचा मार्ग दाखवून देतात. ते आनंदाचे मंदिर व सुखाची मूर्ती होत. मोक्ष संपत्तीचे अलंकार धारण करणारे सद्गुरू श्रीमंत असतात व जीवरूप असंख्यात दरिद्र्यांना ते राजे करून सोडतात. त्यांच्या मुखाने आत्मज्ञानाचा विचार एकदा कर्णसंपुटात शिरला की तेथून पुन्हा कधीही जात नाही. असा अधिकार असलेल्या ब्रह्मानंद गुरुचे स्तवन एवढ्यासाठीच की ते लेखकाचे गुरु होत. त्यास वंदन करणे हा शिष्याचा धर्मच आहे. त्यातून आपल्या गुरुचे चरित्र लिहिले जात असता श्री गुरूंनी शिष्यास स्फूर्ती देऊन त्यास मार्गदर्शन करावे व त्याच्या कृतीबद्दल त्याचे कौतुक करावे म्हणून मी त्यास साष्टांग दंडवत घालतो. चरित्र लेखनाचे हाती घेतलेले काम नावेतून समुद्र पार होऊ पाहणाऱ्या माणसाप्रमाणे अवघड आहे.
याची तसेच उंच माणसाच्या हाती येणारी फळे मिळवण्यात बुटक्या माणसाने यशाची हाव धरावी तद्वत लेखनाचे कामी यश मिळवू पाहणारा मी उपहासास पात्र होईन याची मला जाणीव आहे. वज्राने भोक पाडलेल्या मण्यात जसा दोऱ्याचा सहज प्रवेश होतो त्याप्रमाणे पूर्वी काही चरित्रे कानडीतून लिहिली गेली असल्याने त्या आधारे हे मराठी भाषेत मी लिहिण्याचे धाडस करीत आहे. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. प्रकरण पहिले, पूर्वपीठिका व जन्म. कर्नाटक प्रांतात धारवाड जिल्ह्याच्या उत्तरेस विजापूर नावाचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यात बादामी नावाचा एक तालुका आहे. त्या तालुक्यात जालिहाळ नावाचे एक खेडे आहे. सुमारे शंभर वर्षापूर्वी या खेड्यात ब्राह्मण वस्ती पुष्कळ होती. शके अठराशेच्या अखेरीस गाडगोळी नावाने ओळखला जाणारा एक ऋग्वेदी ब्राह्मणांचा वंश नांदत होता. हे घराणे अश्वलायन, शाखाध्यायी, भारद्वाज गोत्री, स्मार्त ब्राह्मणाचे होते. या घराण्यात अनेक विद्वान ब्राह्मण होऊन गेले. त्यापैकी रामभट्ट नावाचे एक अतिशय आचारसंपन्न असे होते. ते स्वभावाने अतिशय सात्विक असून वेदशास्त्र संपन्न असे होते. सत्य, दया, दान, परोपकार या गुणांनी ते मंडित असून आपल्या धर्माचरणाने व तपोबलाच्या जोराने त्या गावच्या सर्व ब्रह्मवृंदात अतिशय पूज्य व आदर्शभूत असे होते. ते ज्योतिषशास्त्रात पारंगत होते, तसेच धर्मशास्त्रात निपुण होते. शिवाय ते स्वभावाने अत्यंत शांत व सात्विक आणि निराभिमानी वृत्तीचे होते. त्यांचे उपास्य दैवत रेणुका होय. रामभट्टांची वृत्ती कसल्याही बिकट प्रसंगात देखील धर्म व सत्य यांची कास न सोडता मनोधैर्य टिकवण्याची होती. स्वतः भाविक असल्याने त्यांची आस्तिक्य बुद्धी अवर्णनीय होती. सर्व गोष्टी परमेश्वराधीन आहेत, मानव त्याच्या हातातील एक बाहुले आहे या दृढ विश्वासाने सर्व भार त्या भगवंतावर टाकून भक्तियुक्त अंतःकरणाने ते भगवंताचे भजन करीत. घरी आलेल्या अतिथी अभ्यागतांचे आनंदाने स्वागत करून त्यांचा यथायोग्य परामर्श घेऊन ते गृहस्थाश्रमाचे सुयोग्य रीतीने परिपालन करीत असत. अशा रामभट्टाच्या पोटी तीन पुत्र जन्मले. थोरले लक्ष्मणभट्ट, मधले बाळंभट्ट व धाकटे शिनमभट्ट. यापैकी मधले बाळंभट्ट हेच आपल्या चरित्रनायकाचे जन्मदाते. हे सगळेच वैदिक विद्येत ख्यातनाम होते. ते आपल्या वडिलांप्रमाणे विद्वान व सदाचरणी होते. स्वधर्माचरणात तत्पर होते, पितृपरायण होते. ते परमशांत स्वभावाचे होते. त्यांना ज्योतिषशास्त्राची आवड होती. बाळंभट्ट हे निस्सीम भगवत भक्त असल्याने ते दिवसाचा बराच काळ भगवत पूजनात, नामसंकीर्तनात व पुराण सांगण्यात घालवीत असत.
बाळंभटांना जिजूबाई नावाची सुशील पत्नी लाभली. ती धर्मपत्नी अत्यंत पतिभक्तिपरायण होती. ती साध्वी घरची सगळी कामे पतीच्या आज्ञेनुसार करीत असे व सदा सर्वदा पतिसेवेत आसक्त राहून जीवन जगत असे. गृहस्थाश्रम धर्मानुसार सतत अन्नसंतर्पण त्यांच्या घरी होत असे. अन्नदानाच्या बाबतीत त्यांची ख्याती असल्याने त्यांच्या घरी सज्जनाचे तसेच साधू संतांचेही आगमन वरचेवर होत असे. आलेल्यांचे आदरातिथ्य प्रेमळपणाने त्यांच्या घरी होत असल्याने ते संतुष्ट आत्मे मनापासून त्यांना आशीर्वाद देत असत. अशा प्रसंगी त्यांच्या मुखातून तुमच्या पोटी महान भगवत भक्त मुलगा जन्मास येईल असे उद्गार बाहेर पडत असत. या दंपतीचा कल संसाराच्या फारशा जंजाळ्यात न पडता येणाऱ्या मिळकतीतून प्रपंच भागवून झेपेल तितका दानधर्म करण्याकडे होता. परोपकारात देह झिजवणे हेच त्यांचे ध्येय होते. अशा त्यांच्या वागणुकीमुळे त्यांना केव्हाही कोणापासूनही त्रास होत नसे. त्यांचे वडील रामभट्ट हे निष्णात ज्योतिषी असल्याने त्यांनीही शास्त्राद्वारे बाळंभटाच्या पोटी महान भगवत भक्त जन्माला येईल व आपल्या कुलाचा उद्धार करील असे भविष्य वर्तवले होते. त्यामुळे बाळंभट्ट व जिजूबाई यांना आनंदाचे भरते येत असे व ते दोघेही अशा पुत्रजन्माचा शुभदिन देव लवकर दाखवू दे अशी मनातल्या मनात परमेश्वराची अहोरात्र प्रार्थना अनन्य भावाने करत असत. समुद्रात असंख्य शिंपले असतात, पण त्यातील जे शिंपले आतील बाजूने अत्यंत तेजस्वी असतात त्यातच श्रेष्ठ पतीचे मोती सापडतात. याच न्यायाने अत्यंत पवित्र व पुण्यतम कुलातच थोर महात्म्यांचा जन्म होतो हे निर्विवाद होय. या जगात असंख्य मानव जन्मास येतात व मरतात, पण अशा मानवास या सृष्टीमध्ये कोणत्याही प्रतीची प्रतिष्ठा सहसा लाभत नाही. परमेश्वराने मानवाची जी निर्मिती केली आहे ती केवळ त्याने आपली महती ओळखावी या एकमेव उद्देशानेच केली आहे व त्यासाठी मानवास बुद्धी दिली आहे. अतएव जो मानव आपण कोण, कुठून आलो, आपला जन्म कशासाठी आहे व जनन मरणाचा शेवट कसा साधायचा याचा विचार करतो, त्या दृष्टीने प्रयत्न करतो व जनन मरणाची भीती न बाळगता त्या फेऱ्यातून मुक्त होण्याच्या उपायाचे साधन करून मुक्त होतो, त्याचाच गौरव होतो. कारण ब्रह्मविद ब्रह्मैव भवती असे शास्त्रवचन आहे. बाळंभट व जीवूबाई अशा प्रकारच्या सुपुत्राच्या जन्माची मार्ग प्रतीक्षा अत्यंत आतुरतेने करत होते. त्यांना एकंदर चार पुत्र व एक कन्या अशी पाच अपत्ये झाली. प्रथम पुत्राचे नाव गुरुभट्ट. हे आपल्या पितामहाप्रमाणे वेदविद्या निपुण, सदाचार संपन्न व विद्वान, लोकांना प्रिय असे जन्मले. दुसऱ्या पुत्राचे नाव व्यंकन भट्ट.
हे देखील विद्याव्यासंगी होते. तिसरे म्हणजेच आपले चरित्र नायक होत. दोन पुत्ररत्ने होऊनही खरोखर त्या दंपतीस समाधान लाभले नव्हते. त्यांच्या मनात कायमची हुरहुर लागून राहिली होती. भक्ताच्या मनोकामना पूर्ण करण्याचे एका जगन्नियता परमेश्वराखेरीज दुसऱ्या कोणाच्याही हाती नाही. त्यांच्या मनात आले की तो आपली सर्व कामे बाजूस सारून धावून येतो. चौथे पुत्ररत्न नारायण भट्ट होत. पाचवे व शेवटले अपत्य कन्यारत्न गंगाबाई होत. भक्तप्रिय असा भगवंत नेहमी आपल्या भक्तांच्या इच्छा पुऱ्या करण्याकरता सर्वदा बद्धपरिकर असतो. म्हणूनच सज्जन त्याला भक्ताभिमानी, भक्तकाम कल्पद्रुम, भक्ताभीष्ट, वरप्रद असे संबोधतात व त्याची स्तुती करतात. भाविक अशा दंपतीची मनोभिलाषा पूर्ण करण्यास जगदीश्वराने फारसा विलंब केला नाही. तिसऱ्या खेपेस जीवबाई गरोदर राहिली. त्यावेळी तिच्या गर्भात दिव्य तेजाचा उदय झाला. जीवबाईची अंगकांती दिव्य तेजाने तळपू लागली. भगवत चिंतनाशिवाय इतर विषय नकोसे होऊ लागले. वरचेवर तिची समाधी लागू लागली. प्रसाद चिन्हाने पूरब फलाने पुढे अवतरणाऱ्या दिव्य महात्म्याची ही ध्वजपताकाच जणू होती. साध्वी जीवबाईच्या गरोदरपणाच्या बाबत एके दिवशी एक विशेष दैवी चमत्काराची घटना घडली, ती अशी. बाळंभटाचा दररोजचा अरुणोदयापूर्वी उठून प्रातर्विधी आटोपून स्नान करण्याकरता गावाबाहेर जलाशयावर जाण्याचा परिपाठ होता. नित्यनेमाप्रमाणे एके दिवशी लवकर जलाशयावर जाऊन त्यांनी आपले सर्व कपडे धुतले व स्नान करण्याच्या तयारीने त्यांनी गंगामातेचे आवाहन करून पुष्कर प्रयागादी पवित्र तीर्थांचे स्मरण करीत हरगंगे भागीरथी असा उच्चार करून पाण्यात बुडी मारली. वर येतात तो त्यांच्यापुढे एक भोपळा वाहत आला. साहजिकच त्यांनी तो उचलला. तो त्याबरोबरच रेशमी वस्त्रात गुंडाळलेले गाठोडे त्यांच्या हाती आले. ते घेऊन पाण्यातून वर येऊन सोडून पाहता त्यात त्यांना श्री मदनंताचा पवित्र व मंगलप्रद दोरा दिसल्याने ते आश्चर्यचकित झाले. भावनेने प्रेरित होऊन त्यांनी त्याला साष्टांग नमस्कार घातला व ते शुभचिन्ह घेऊन भगवंताच्या अगाध लीलेचे कौतुक करीत त्यांनी घरची वाट धरली. घरी येऊन घडलेली सर्व हकीकत त्यांनी आपले वडील रामभट्ट यांना सांगितली व सापडलेला श्री मदनंताचा दोराही त्यास दाखवला. तो पाहून रामभट्ट देखील संतोष पावले व बाळा, या शुभचिन्हामार्फत सत्पुरुषाची आशीर्वचने व माझी भविष्यवाणी थोड्याच दिवसात खरी होणार असल्याची ही ग्वाही दिली गेली आहे, तरी ह्या अनंत स्वरूप दोऱ्याची रोज पूजा करीत जा असे त्यास सांगितले. व पुढे येणाऱ्या भाद्रपद शुद्ध चतुर्दशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी या व्रताचे सपत्नीक ग्रहण करून दर साल भक्तियुक्त अंतःकरणाने विधिपूर्वक व्रत चालू ठेव, म्हणजे देव तुझे कल्याण करील असेही अत्यंत प्रेमाने सांगितले.
वडिलांच्या बोलण्यावर विश्वास बाळगणारे बाळंभट्ट त्या दिवसापासून दररोज त्या दोऱ्याची पूजा करू लागले. त्या वर्षीच्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी उभयता दंपतीने भक्तिभावाने अनंत व्रताचे ग्रहण केले व यथाविधी व्रताचे पालन केले. पुढे एक वर्षाच्या आत जगत कल्याणकारी असा गर्भ जीवबाईंनी धारण केला. या खेपेस मात्र जीवबाई जे डोहाळे जाणवू लागले ते नेहमीसारखे साधे नव्हते. ते एक प्रकारे विलक्षण होते. तिचे मुखकमल पहिलटकरणीपेक्षाही तेजपुंज दिसू लागले. मुखकमलावर गांभीर्याची छटा विलसू लागली. त्या साध्वीला शांती समाधानाचा अनुभव येऊ लागला. एकांतवास प्रिय वाटू लागला व त्याची परिणिती भगवंताच्या नामस्मरणात व भजनपूजनात वेळ घालवण्यात होऊ लागली. भगवंताच्या लीला कथनात व कीर्तन श्रवणात अखंडपणे तल्लीन होण्याची अभिलाषा दिवसेंदिवस वाढू लागली. प्रतिदिनी वाढणाऱ्या गर्भामुळे देहास एक प्रकारचे जरी जडत्व प्राप्त होऊ लागले होते तरी घरी आलेल्या अतिथी अभ्यागतांच्या आदरातिथ्यात हयगय न करता ती साध्वी जातीने दक्ष राहत असे. जीवबाईंचे हे विचित्र डोहाळे आणि मुखावर तळपणारे ते विलक्षण तेज पाहून हिच्या पोटी भगवत भक्ताचा अवतार होणार अशी कुटुंबातील सर्वांची खात्री झाली. अशा रीतीने नऊ महिने पूर्ण होताच व यथायोग्य काळी श्री शालिवाहन शके सतराशे ऐंशी कालयुक्ताक्षी नाम संवत्सरी माघ मासी कृष्ण पक्षाच्या दशमी तिथीस गुरुवारी भरणी नक्षत्रावर इसवी सन अठराशे एकोणसाठ फेब्रुवारी सत्तावीस तारीख या शुभ दिवशी मंगल मुहूर्तावर जीवबाईंनी अद्वितीय अशा आपल्या चरित्र नायकाला जन्म दिला. सत्शील व सदाचारी लोकांच्या पोटीत सत्शील नररत्ने जन्मास येतात हा सृष्टी नियमच आहे. कलियुगात या नियमालाही अपवाद मिळणार नाही असे नाही. त्याची कारणेही अनेक असू शकतील, पण त्याचा उहापोह करण्याचे हे स्थळ नव्हे. येथे एवढेच बजावावेसे वाटते की बाळंभट्ट गाडगोळी यांच्या पिढीजात सत्वशील घराण्यात हा सृष्टी नियम तंतोतंत पाळला गेल्याचे जगाच्या निदर्शनास पुढे लवकरच आले. श्री ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.